नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज वरईचा उपमा ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. वरईचा उपमा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी वरई म्हणजेच भगर, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, पाव वाटी शेंगदाणे, पाव वाटी बारीक केलेले खोबरे, पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 2-3 लसूण पाकळ्या बारीक केलेल्या, पाव इंच आले बारीक केलेले, 2 हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त, पाव चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, 2 चिमूट काळे मीठ म्हणजेच संचळखार, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, एक पळी तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त, 4 वाट्या गरम पाणी. वरई स्वच्छ धुवून घेऊ. वरई म्हणजेच भगर स्वच्छ धुवून घेतली. एक पळी तेल टाकलं, 2 हिरव्या मिरच्या टाकल्या, आलं लसूण पेस्ट टाकली, शेंगदाणे टाकले, हिंग, जिरे, कांदा टाकला, सर्व परतून घेऊ. साधं मीठ, काळं मीठ टाकलं, खोबरं टाकलं, थोडी कोथिंबीर टाकली. सर्व वस्तू परतून झाल्यात. यात गरम पाणी टाकलं. पाण्याला उकळी आली. धुतलेली वरई उकळत्या पाण्यात टाकून द्यायची.
पाण्याला उकळी आली. कुकरचं झाकण बंद केलं. गॅस मध्यम केला. एक सिटी झाली की गॅस बंद करायचा. एक सिटी झाली, गॅस बंद केला. कुकर गार झाला. वरईचा उपमा तयार झाला. थोडी कोथिंबीर टाकली. आपली डिश तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.